मी स्वतः या प्रॉपर्टीचा मालक आहे. कासिमभाई यांच्याशी मी पर्सनली बोललेलो आहे, त्यांचा नंबर माझ्याकडे आहे आणि आज कासिमभाई स्वतः याचं शूट करतायत माझ्याबरोबर. तर मित्रांनो, याच्यामध्ये कुठलाही गैरव्यवहार नाही आहे आणि तुम्हाला एक रुपयासुद्धा द्यायची गरज नाही आहे, कारण ही जी प्रॉपर्टी आहे आम्ही फ्रीमध्ये पोस्ट करतो आहोत. आणि मागच्या तर डिअर व्ह्युअर्स, आता आपण प्रॉपर्टीच्या मध्ये आपण जात आहोत आणि हे आहे एंट्रन्स. तर मित्रांनो, माझं एक प्रॉमिस मला तुमच्याकडनं पाहिजे की तुम्ही हे व्हिडिओ जे आहे ते एंडपर्यंत बघणार आहात आणि आणि तुम्ही याला लाईक करणार आहात. माझा नंबर मी तुम्हाला स्वतः या स्क्रीनवर तुम्हाला एंडमध्ये बघायला मिळेल, त्यामुळे आपण व्हिडिओ जो आहे तो मिस करायचा नाही आहे. आता आपण एंट्रन्समध्ये जातोय. तर आता आपण आहोत ग्राउंड फ्लोअरवर आणि आता आपण चाललेलो आहोत सेकंड फ्लोअरवर.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, मी कासिम शेख आज तुमच्यासाठी जे परिसर बघत आहे, तुम्ही हा जो लोकेशन बघत आहे तर ह्याची माहिती तुम्हाला तर भेटणारच आहे. आणि हे जी प्रॉपर्टी आलेली आहे डायरेक्ट ओनरकडून, म्हणजे डायरेक्ट मालकाचे नंबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये या प्रॉपर्टीची डिटेल भेटणार आहे आणि मालकाचे नंबर सुद्धा भेटणार आहे, म्हणजे नो एजंट नो ब्रोकर. आणि ह्याच्यावरूनच मला आठवलं की हे जे बाजूला जे पोस्टर तुम्हाला दिसत आहे तर हीच वेबसाईट जी आहे म्हणजे तुम्हाला बारा हजारापेक्षा जास्त मालक लोकांचे नंबर एका क्लिकमध्ये तुम्हाला बघा वेबसाईट हे जे आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्याला तुम्हाला ईमेल I डीने रजिस्टर करायचं आहे. आणि डायरेक्टली बघा इथं जे असणार आहे पर क्लिकचे काहीतरी पैसे द्यायला लागणार आहे, पण तुम्हाला मालकांचे नंबर सगळ्या पुण्यामधल्या आणि कु-, पुण्यामधला कुठला पण लोकेशन असू द्या तिथले डायरेक्ट ओनरचे नंबर तुम्हाला इथं बघायला आणि तुम्ही कॉल करू शकता त्या मालकाला आणि डायरेक्टली तुम्ही जाऊन बघू शकता ती प्रॉपर्टी. ओके, तर जाऊ नक्की तुम्ही ह्या वेबसाईटवरती रजिस्टर करा आणि मालकांचे नंबर घ्या. चला मंडळी, आपण पुढं जाऊ. तुम्ही बघू शकता चिल्ड्रन्स गार्डन एरिया, चिल्ड्रन्स म्हणजे पार्क आहे आतमध्ये ह्या अपार्टमेंटच्या ह्याच्यामध्ये, ह्या सोसायटीच्या आवारामध्ये तुम्हाला कितीतरी ॲम्युनिटीज भेटणार आहे आणि त्यापैकी तुम्हाला हा मोठा पार्क दिसत आहे. अहो टाउनशिप आहे, टाउनशिप अगदी तुमच्या बजेटमध्ये. अजून एक सांगतो की मित्रांनो, नवीन आले असाल तर आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करायचं, कारण की तुम्हाला थेट ओनरचे, थेट मालकांचे नंबर आपण इथं देतो. आणि आज पण डायरेक्टली मालकाची ही प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती म्हणजे Pune Property Views आलेली आहे. थेट तुम्ही त्यांना कॉल करू शकता. बजेट खूप कमी आहे या प्रॉपर्टीचं आणि किती बी एच के असणार आहे, लोकेशन कुठलं आहे, तर बघा एकतर व्हिडिओ संपूर्ण बघा, मगच तुम्ही त्यांना कॉल करा. त्यांचा नंबर सांगतो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं, पण अजिबात आता त्यांचा नंबर नका घ्या. पहिला बघा ओनर असणार आहे आपल्याबरोबर, त्यांनी सगळे हे दाखवलेले पार्किंग कुठं आहे, काय असणार आहे, एक एक माहिती त्यांनी दिलेली आहे. पण काय होतं माहिती का, लोक काय करतात, एक मालकाचा नंबर घेतात आणि चार चार पाच पाच टायटल बघून त्याच मालकाला फोन करतात, जसं की ते एजंट ब्रोकरचं काम करतात मालक लोक. वाईट आहे ना, तुम्ही सांगा हे ख कितपर्यंत खरं असणार आहे. बघा आपल्याला मालकाचा नंबर पाहिजे तर आपण बघा प्रत्येक व्हिडिओ असतात आपले, आपले प्रत्येक व्हिडिओ ओनरचे आहे सध्याला, आणि डायरेक्टली तुम्ही जे आहे ओनरला तुम्ही कॉल कर करणार आहे, पण तुम्हाला एक वेगळ्या व्हिडिओमध्ये गेले तुम्ही तर तिकडं तो प्रॉपर्टीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला पाहिजे आणि मगच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मालकाचा नंबर असतो, त्यानंतरच तुम्ही तो टायटल बघितलेला, त्या प्रॉपर्टीची तुम्हाला माहिती कळाली तर त्याच वेळ तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समधून घ्यायचं आणि त्या मालकाला तुम्ही विचारायचं, कारण की पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनची प्रॉपर्टी इथं येते. तर चला मालक काय बोलतात त्यांना आपण ऐकू आणि बघू ते काय लोकेशन दाखवतात, काय लो कुठल्या लोकेशनबद्दल बोलतात. तर चला पुढं व्हिडिओ बघत चला.
साईडला तुम्ही बघत असाल इकडे चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे. या साईडला हिल व्ह्यू आहे, म्हणजे डोंगराची गार वारा जे आहे ते या साईडला येतं. इकडे जिम आहे, जिमच्या नंतर इकडे चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे. आता आपण ह्या साईडला जाऊया इकडे. तर मित्र हो, तुम्हाला ही प्रॉपर्टी स्वतः येऊन बघायची आहे. लोक नेहमी म्हणतात की तुम्ही प्रॉपर्टीचा फोटो दाखवला नाही, प्रॉपर्टी कुठे आहे, लोकेशन कुठे आहे, त्याला बस स्टॉप आहे की नाही. तुम्ही बाहेर जाऊन जर बघितलं तर तुम्हाला बस स्टॉप सुद्धा आहे. तिकडे पलीकडे S N B P international school सुद्धा आहे. आता मी तुम्हाला या सोसायटीचं न्यू कन्स्ट्रक्शन होऊन फक्त दोनच वर्ष झालेले आहेत हे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि या साईडला आता मी तुम्हाला कवर्ड पार कारची जी पार्किंग आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. आणि लोक असं म्हणतात की ऑनलाईन फ्रॉड होतात, ऑनलाईन प्रॉपर्टी खरे नसतात, तर मी स्वतः या प्रॉपर्टीचा मालक आहे. मी स्वतः माझा नंबर या व्हिडिओमध्ये देत आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत बघायचा आहे. शेवटी तुम्हाला माझा नंबर मिळणार आहे. आता मी तुम्हाला पुढचा दाखवतो आहे. तिकडे चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे, तिथे फुटबॉल, टेनिस, क्रिकेट हे सगळी व्यवस्था इथे केलेली आहे आणि पाण्याची इथं काहीच कमतरता नाही आहे. त्यानंतर फ्लॅट जो आहे हा टू बी एच के आहे, सेमी फर्निश्ड आहे आणि त्या फ्लॅटमध्ये फर्निश्ड. तर मित्रांनो, आता आपण या सोसायटीचे ॲम्युनिटीज आपण बघणार आहोत. तर अलीकडे हे सोसायटीचं ॲडमिन ऑफिस आहे. इकडे कवर्ड कार पार्किंग आहे पोडियममध्ये आणि आपल्या फ्लॅटची जी पार्किंग आहे ती बेसमेंट ग्राउंड फ्लोअरला आहे. म्हणजे आपल्याला गाडी उन्हात ठेवायची कुठेही गरज नाही आहे. आपली कवर्ड पार्किंग असल्या कारणाने आपण इथं आपली गाडी ठेवू शकतो. त्याशिवाय आपल्याला टू व्हीलर पार्किंग सुद्धा आहे आणि ही जे कन्स्ट्रक्शन आहे हे नवीनच कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो की कासिमभाई हे नुसते ब्रोकरच नाहीत, तर हे एक चांगलं काम करतायत की प्रॉपर्टी विकणं आणि विकत घेणं हे फार रिस्कचं काम आहे. त्याच्यामध्ये ते शून्य ब्रोकरेजमध्ये काम करतात. तर एक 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 मित्र म्हणून मी त्यांच्याकडनं एक आवाहन करतो तुम्हाला की तुम्ही त्यांच्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि शक्यतो ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण आजच्या काळामध्ये जेन्युइन प्रॉपर्टी भेटणं आणि तेही एका इंटरव्ह्यूद्वारे प्रॉपर्टीचं लोकेशन, गुगल लोकेशन, त्यानंतर ते प्रॉपर्टीच्या ॲम्युनिटीज, तिथले फीचर्स काय आहेत हे सगळं सांगून देणं हे फार महत्त्वाचं आहे. तर हे तर हे तर एक फक्त एक स्क्रीनशॉट आहे, एक फक्त व्हिडिओ आहे. मी तर तुम्हाला असा आग्रह धरेन की तुम्ही एकदा इथं येऊन बघा. पलीकडे जर तुम्ही बघितलात तर पलीकडे कवर्ड पार्किंग आहे, इथं कार उभी राहते माझी. आणि समोर चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे, तिथे फुटबॉल, व्हॉलीबॉल, क्रिकेट या सगळ्या खेळांची व्यवस्था आहे. आणि तुम्ही बघत असाल की इथं वारा जो आहे खूप जोरात वाहतो, त्यामुळे आपण एकदम निवांत सोसायटीमध्ये आलेलो आहोत हे तुम्हाला दिसतच असेल. तर एकदा तुम्ही नक्की या, या प्रॉपर्टीला बघा आणि आपले काय विचार आहेत आम्हाला नक्की सांगा.